नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. सोयाबीनचे भाव वाढवण्यासाठी सरकार पुन्हा एकदा खाद्यतेल आयात शुल्कात वाढ करणार याची जोरदार चर्चा सध्या बाजारामध्ये आहे. मंत्री समितीमध्ये देखील याविषयी चर्चा झाल्याचं सांगितलं जात आहे. पण 2024 मध्ये देखील सरकारनं सोयाबीनचे भाव वाढवण्यासाठी खाद्यतेल आयात शुल्कात तब्बल 20% वाढ केली होती. ही वाढ झाल्यानंतर बाजारामध्ये सोयातेलाचे भाव तर वाढले, मात्र आपल्या सोयाबीनचे भाव वाढले नव्हते. मग आता खाद्यतेल आयात शुल्कात वाढ केल्यानंतर सोयाबीनचे भाव खरंच वाढतील का, आणि जर भाव वाढले तर नेमकं किती शेतकऱ्यांना याचा फायदा मिळेल, हा मूळ प्रश्न आहे. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे सोयाबीनचे भाव हे सोयातेलाचे भाव कमी असल्यामुळे पडलेले नाहीत, तर सोयाबीनला भाव नसल्यामुळे पडलेले आहेत. आणि त्याहून महत्त्वाचं म्हणजे आतापर्यंत बहुतांश शेतकऱ्यांनी सोयाबीन विकून झालंय. मग नेमका या दरवाढीचा फायदा कुणाला मिळणार हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. थोडक्यात काय तर सोयाबीन दराविषयी एकूणच शेतकऱ्यांविषयी सरकारचं धोरण म्हणजेच वराती मागून घोडं असंच म्हणावं लागेल. आता तुम्हाला आठवत असेल की आपला सोयाबीनचा हंगाम सुरू होण्याच्या आधी म्हणजे सप्टेंबर 2024 मध्ये सरकारनं खाद्यतेल आयात शुल्कामध्ये वाढ केली होती. तसं खाद्यतेल आयात शुल्कामध्ये वाढ करण्याची मागणी केवळ शेतकरीच नाही तर उद्योगांकडून अनेक महिन्यांपासून केली जात होती. मात्र सरकारनं त्याकडे लक्ष दिलं नाही. सरकारनं शेवटी सप्टेंबर 2024 मध्ये खाद्यतेल आयात शुल्कामध्ये वाढ केली होती. त्यानंतर सोयातेलाच्या भावात मोठ्या प्रमाणात वाढ झाली. सोयाबीनचे भाव वाढतील या कारणामुळे शेतकऱ्यांनी महाग सोयातेल घेऊन खाल्लं. पण झालं काय, बाजारामध्ये सोयातेलाचे भाव तर वाढले, मात्र सोयाबीनचे भाव तेवढे वाढले नाही. प्रत्यक्षामध्ये जशी आवक वाढत गेली तसे सोयाबीनचे भाव कमी होत गेले. म्हणजे काय, खाद्यतेल आयात शुल्कामुळे सोयातेलाचे भाव तर वाढले, म्हणजे सोयातेलासाठी शेतकऱ्यांना देखील जास्त पैसे मोजावे लागले, मात्र आपल्या सोयाबीनला भाव मिळाला नाही. तसंच खाद्यतेल आयात शुल्कात आणखीन वाढ झाली ते म्हणजे रुपयाचं अवमूल्यन झाल्यानंतर. म्हणजेच मागच्या महिन्याभरातच जवळपास सोयातेलाचे भाव, कुठल्याही खाद्यतेलाचे भाव जवळपास 5 ते 6 रुपयांनी वाढले होते. आता बाजारामध्ये सोयाबीनचे भाव हमीभावापेक्षा किमान 900 ते 1000 रुपयांनी कमी आहेत. सरकारने यंदा 4892 रुपये हमीभाव सोयाबीनसाठी जाहीर केला, परंतु बाजारामध्ये सध्या 3800 पासून ते 4100 रुपयांपर्यंत सोयाबीनला भाव मिळतोय. आता उत्तर भारतात म्हणजे उत्तर भारतातील राज्यांमध्ये जे काही रब्बीचं महत्त्वाचं तेलबिया पीक आहे ते म्हणजे मोहरी. मोहरीची काढणी आता काही भागांमध्ये चालू होईल, परंतु मोहरीचा बाजारभाव नवीन माल बाजारात येण्याच्या आधीच हमीभावाच्या खाली गेला आहे. त्यामुळे सरकारला चिंता आहे की आपण एकतर अर्थसंकल्पामध्ये खाद्यतेल आत्मनिर्भरता म्हणजे खाद्यतेलामध्ये आत्मनिर्भर होण्यासाठी तेलबिया मिशन जाहीर करून बसलो, परंतु दुसरीकडं तेलबियांना भावच नाही. मग शेतकरी नेमकं पुढच्या हंगामात म्हणजे खरीपामध्ये सोयाबीन आणि रब्बीमध्ये मोहरी लावतील का, हा प्रश्न शेतकऱ्यांसोबतच सरकारला देखील पडला आहे. त्यामुळे सरकार तेलबियांचे भाव वाढवण्यासाठी प्रयत्न करत असल्याचं बाजारामध्ये सांगितलं जात आहे. त्यासाठी सरकार आता पुन्हा एकदा खाद्यतेल आयात शुल्कामध्ये वाढ करण्याची तयारी करत असल्याचं सांगितलं जात आहे.
आता आधीच खाद्यतेलाचे भाव वाढलेले आहेत. बरं, शेतकरी देखील खाद्यतेल घरी बनवत नाहीत, तर शेतकरी देखील बाजारामधलं विकत घेऊनच खात असतो. आता शेतकरी हा विचार करत असतो, म्हणजे आपण सगळेजण हा विचार करतोय की जर समजा तेलाचे भाव वाढले तर आपल्या मालाचे देखील भाव वाढतील. पण आपला उलटा अनुभव झाला आहे. सोया तेलाचे भाव प्रचंड प्रमाणात वाढले, म्हणजे जवळपास आपण जर विचार केला तर मागच्या 6-7 महिन्यांमध्ये सोया तेलाचे भाव हे किलो मागं आपल्याला कमीत कमी 30 ते 40 रुपयांनी वाढलेले दिसून येतात. मात्र आपल्या सोयाबीनचे भाव देखील आपल्याला किमान 10 ते 20% कमी झालेले दिसून आले होते. आता सरकार म्हणतंय की आम्ही खाद्यतेल आयात शुल्कात वाढ केल्यानंतर सोयाबीनच्या आणि मोहरीच्या भावामध्ये वाढ होईल, पण हे गणित काहीसं वेगळं असल्याचं दिसून येतंय. त्यातल्या त्या सोयाबीनसाठी हे गणित लागू पडत नसल्याचं आपल्याला सप्टेंबरमधल्या आयात शुल्क वाढीतून दिसून येतंय. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे सोयाबीनचे भाव हे प्रामुख्यानं सोया तेलापेक्षा सोयाबीनवर जास्त अवलंबून असतात. आता सप्टेंबर महिन्यात खाद्यतेल आयात शुल्कात वाढ केल्यानंतर देशात तेलाचे भाव तर वाढले, मात्र सोयाबीनचे भाव वाढले नव्हते, कारण DOC म्हणजे सोयाबीनचे भाव पडले होते. त्याचं महत्त्वाचं कारण होतं DDGS. DDGSचा देशामध्ये पुरवठा वाढला होता. DDGS स्वस्त असल्यामुळं पोल्ट्री आणि पशुखाद्य उद्योगांमध्ये DDGSचा वापर वाढला, सोयाबीनचा वापर कमी होत गेला. तसंच आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये देखील सोयाबीनचा पुरवठा वाढल्यामुळं भाव कमी आहेत, त्यामुळं निर्यात देखील आपली कमी झालेली दिसून येते. या एकत्रित परिणामामुळं देशामध्ये एकूणच सोयाबीन आणि सोयाबीनचे भाव दबावात आहेत. खरं तर सरकारनं ऑक्टोबर महिन्यापासूनच सोयाबीनचे भाव वाढीसाठी प्रयत्न करणं गरजेचं होतं, मात्र सरकारनं तसं केलं नाही. आजही सरकार सोयाबीनचे भाव वाढ कसे वाढतील हे पाहण्यापेक्षा खाद्यतेल आयात शुल्कामध्ये वाढ करण्यावरच जोर देत आहे. त्यातून नेमकं खरंच भाव वाढतील का नाही याविषयी बाजारामध्ये आजही ठामपणे कोणी सांगत नाहीये. कारण जर सोयाबीनचे भाव कमी असतील आणि सरकारनं तेलाचेच भाव जरी वाढवले तर शेतकऱ्यांपर्यंत याचा फायदा जास्त पोहोचणार नाही. म्हणजेच दरामध्ये किंचितशी वाढ होऊ शकते, परंतु शेतकऱ्यांना जी काही अपेक्षित तेजी आहे ती या निर्णयामुळे येणार नाही असं बाजारातलं अभ्यासक सांगतायत. उद्योगांचं देखील हे म्हणणं आहे की सरकारनं मूळ प्रश्न समजून घ्यावा की सोयाबीनचे भाव नेमके दबावात काय आहेत. म्हणजे DDGS आणि सोयाबीन यांची जी काही स्पर्धा चालू आहे आणि DDGSचे भाव कमी आहेत, त्यामुळं सरकारनं एकतर DDGSचे भाव जास्त वाढतील किंवा तो DDGS आपल्या देशातून जास्तीत जास्त बाहेर कसं जाईल ते बघावं, किंवा सोयाबीन निर्यातीला किंवा सोयाबीनला अनुदान देऊन किंवा इतर कोणत्याही कारणाने सोयाबीनचे भाव वाढतील असे काहीतरी निर्णय घ्यावेत असं उद्योगांचं म्हणणं आहे. पण जर आपण शेतकऱ्यांच्या पातळीवरती विचार केला तर आता बहुतांशी शेतकऱ्यांनी सोयाबीन विकून झालं आहे. म्हणजे जवळपास 60 ते 70% शेतकऱ्यांनी सोयाबीन विकलं असं अनेक भागातील शेतकऱ्यांनी सांगितलं आहे. म्हणजेच आता सोयाबीन शिल्लक असलेल्या शेतकऱ्यांची संख्या जरी आपल्याला 30-40% दिसत असली तरी निम्म्याहून म्हणजे 60 ते 70% शेतकऱ्यांनी आता सोयाबीन विकून झालं आहे. मग ज्या शेतकऱ्यांनी हमीभावानं सोयाबीन विकलं नाही, खुल्या बाजारामध्ये 4000 रुपयांनी सोयाबीन विकलं, त्या शेतकऱ्यांचं काय, असा मूळ प्रश्न इथं उपस्थित होतोय. त्यामुळे सरकारला जर खरंच सोयाबीन उत्पादकांना दिलासा द्यायचा असेल तर बाजारामध्ये आतापर्यंत ज्या शेतकऱ्यांनी सोयाबीन विकलं त्या शेतकऱ्यांना हमीभाव आणि बाजारभाव यामधला भाव फरक द्यावा अशी मागणी पुढे येते.
आता सरकार खाद्यतेल आयात शुल्कात वाढ करून तेलबियांचे भाव वाढवण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु हा प्रयत्न यशस्वी होणार नाही, म्हणजे याचं फळ शेतकऱ्यांपर्यंत थेट पोहोचणार नाही असं देखील बाजार अभ्यासकांचं म्हणणं आहे. थोडक्यात काय, तर सरकार जे काही आता निर्णय घेऊ पाहत आहे त्याचा फायदा आपल्या सोयाबीन उत्पादकांना कमीच होण्याची शक्यता आहे. मोहरी उत्पादकांना कितपत होईल ते देखील पाहावं लागेल. तेही सध्या बाजारामध्ये केवळ चर्चा आहे की सरकार आयात शुल्कामध्ये वाढ करणार आहे. आता प्रत्यक्षामध्ये सरकार नेमकं किती वाढ करणार याबाबतची माहिती पुढे आलेली नाही आहे. आता सरकारनं खाद्यतेल आयात शुल्कात वाढ केली तर याचा थेट फटका ग्राहकांना निश्चितच बसणार आहे, कारण खाद्यतेल आयात शुल्कामध्ये वाढ केल्यानंतर खाद्यतेलाचे भाव लगेच वाढतील आणि या भाववाढीचा परिणाम ग्राहकांवर आणि आपल्या शेतकऱ्यांवर आधीपासूनच होतोय. जसं सुरुवातीला सांगितलं की शेतकरी देखील आयात होणारं तेलच जास्त खातात, बाहेर तयार होणारं तेल विकत घेऊन खातात, त्यामुळं शेतकऱ्यांना देखील खाद्यतेलासाठी जास्त पैसे मोजावे लागतात. परंतु दुसरीकडं आपल्या तेलबियांना, आपल्या सोयाबीनला भाव नाही आहे. त्यामुळं शेतकरी अशा अपेक्षा व्यक्त करतायत की सरकारनं नेमकं ठोस एक उपाय योजावं की ज्यामुळं आमच्या सोयाबीनचे भाव वाढतील. आणि शेतकऱ्यांचं हेच म्हणणं आहे की आता या हंगामापुरता तरी वेळ निघून गेलेला आहे, त्यामुळं सरकारनं आता शहाणपण दाखवून शेतकऱ्यांना भाव फरक द्यावा, म्हणजे सोयाबीन उत्पादकांना भाव फरक द्यावा अशी मागणी पुढे येते. तुम्हाला काय वाटतं, सरकार जे काही आता धोरण आखतंय त्यामुळं आपल्या सोयाबीनचे भाव वाढतील का, आणि जर भाव वाढले तर आपल्या सोयाबीन उत्पादकांना याचा थेट फायदा होईल का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारचे धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.